माऊली भाऊ आणि सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून दप्तर मिळाले आहेत त्यांना. त्यामुळे त्यांच्या शिक्षणाची बऱ्यापैकी चांगली सोय झालेली आहे. आणि शिक्षणाचा ओढा, शिक्षणामुळे आयुष्यात काय बदल होतात हे सर्वांना माहितीच आहे. त्याच त्यांच्या भविष्यासाठी त्यांच्याकडनं ही छोटीशी मदत झाली. अशीच वेळोवेळी त्यांच्याकडनं मदत होत असते आणि यापुढे ते करत राहतील अशा आशा बाळगतो. त्यामुळे सर्व माऊली भाऊंचे या ठिकाणी सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
बाळा, तुला काय वाटतं, तुला दप्तर भेटल्यामुळे?
मला छान वाटते आणि मला खूप आनंद वाटतो.
तुला काय वाटतं?
मला खूप छान वाटते आणि तुम्ही पण म्हणजे दोघांनी पण अशीच मदत करत राहावी अशीच इच्छा आहे माझी.
तुला काय वाटतं?
माऊली भाऊंनी आणि सुनील शेळके दादांनी यांनी आम्हाला मदत केली, असेच सहकार्य त्यांनी करत राहावं असं आमची इच्छा आहे आणि खूप छान वाटते बॅग वाटत.
तुला काय वाटतं?
मला माऊली भाऊ आणि सुनील शेळके.
या ठिकाणी दप्तर अनावरण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. लगेचच पुढील कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. अण्णा, आंधरमावळ भागातील आमच्या कसाळगावचे माजी उपसरपंच सोमनाथ भाऊ जाधव यांनी या ठिकाणी आपण जो या मावळ तालुक्यामध्ये विकासाचा महानगरून पुढे सुरू ठेवला आहे, त्या पावलावर पाऊल ठेवत माऊली भाऊंनी या ठिकाणी आंधरमावळ भागातील 3000 विद्यार्थ्यांना हा दप्तर वाटपाचा कार्यक्रम आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी ठेवलेला आहे. अण्णा, आम्हाला आंधरमावळ भागातून आपल्याला एवढाच एक निरोप द्यायचा आहे की आमचा आंधरमावळ भाग हा नेहमीच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दुर्लक्षित राहिलेला भाग आहे आणि आत्ताची झालेली गणाची जी रचना आहे ती खऱ्या अर्थाने आमच्यासाठी अधिक फायद्याची झालेली आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो, कसाळगावच्या वतीने या ठिकाणी माऊली भाऊ जाधव यांना या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण संधी द्यावी. त्या अनुषंगाने आज आमच्या भागातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या